नमस्कार, स्वागत आहे आपलं N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जून ते पाच जून दरम्यानचे काही महत्त्वाचे चालू घडामोडी आहेत, तर त्यावरती अगदी महत्त्वाचेच प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करू आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, नासाने डॅश डॅश हा पृथ्वीसारखा नवीन ग्रह शोधला आहे. याचं उत्तर आहे ग्लिच बारा बी. अमेरिकन अंतराळ संशोधन संस्था जी आहे नासा, तर या नासाने एक पृथ्वीसारखा दिसणारा नवीन ग्रह शोधलेला आहे आणि या ग्रहाचं नाव आहे ग्लिच बारा बी. हा जो ग्लिच बारा बी नवीन ग्रह आहे तर तो आपल्या पृथ्वीपासून चाळीस प्रकाश वर्ष लांब आहे आणि याचं एक वर्षबरोबर आपल्या पृथ्वीवरचे दिवस आहेत बारा पॉईंट आठ. प्रश्न क्रमांक दोन, जागतिक तंबाखू विरोधी दिन डॅश डॅश रोजी जगभरात साजरा केला जातो. याचं उत्तर आहे एकतीस मे. एकतीस मे हा जो दिवस आहे तर हा जगभरामध्ये दरवर्षी जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. आणि दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा केलेला आहे तर त्या दिवसाची थीम आहे तंबाखू उद्योगाच्या हस्तक्षेपापासून मुलांचे संरक्षण करणे, म्हणजे त्याला काय म्हटलं जातं, Protecting children from tobacco industry interference. जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा करण्याची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून करण्यात आलेली आहे. म्हणजेच पहिला जागतिक तंबाखू विरोधी दिन जो आहे तर तो आपण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली साजरा केलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन, सत्याहत्तरावी जागतिक आरोग्य सभा दोन हजार चोवीस डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे जिनिव्हा. सत्याहत्तरावी जागतिक आरोग्य सभा जी आहे दोन हजार चोवीसची तरी स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या जागतिक आरोग्य सभेबद्दल एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, ही जी जागतिक आरोग्य सभा आहे तर ही दरवर्षी स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणीच आयोजित केली जाते. आणि दोन हजार चोवीसची जी सत्याहत्तरावी जागतिक आरोग्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे तर या सभेची थीम होती All for health, health for all. प्रश्न क्रमांक चार, नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार चोवीस स्पर्धेचे विजेतेपद डॅश डॅश यांनी जिंकली आहे. उत्तर आहे रमेश बाबू प्रज्ञानंदा. आपले भारतीय बुद्धिबळपटू रमेश बाबू प्रज्ञानंदा जे आहेत त्यांनी नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार चोवीस या स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे. यांनी अंतिम सामन्यामध्ये जागतिक बुद्धिबळ क्रमवारीमध्ये पहिल्या क्रमांकावर जे आहेत सध्या मॅग्नस कार्लसन नॉर्वेचे, तर त्यांचा पराभव केलेला आहे आणि दोन हजार चोवीसची नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा जिंकलेली आहे. प्रश्न क्रमांक पाच, बहात्तरावी महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गटाची ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आली आहे. उत्तर आहे नागपूर. बहात्तरावी महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गटाची ॲथलेटिक्स स्पर्धा जी आहे दोन हजार चोवीसची तरी आपली महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक सहा, भारत हा आशियातील कितवा सर्वात मोठा कॉफी उत्पादक आणि निर्यातदार देश ठरला आहे? उत्तर आहे तिसरा. आपला भारत देश जो आहे तर तो आशिया खंडातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा कॉफी उत्पादक आणि निर्यातदार देश ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक सात, संरक्षण आणि संशोधन विकास संस्था म्हणजे त्याला काय म्हणतो आपण डी आर डी ओ. तर या डी आर डी ओने विकसित केलेल्या रेडिएशन विरोधी क्षेपणास्त्राचं नाव डॅश डॅश असं आहे. काय आहे? रुद्रम वन आणि रुद्रम टू. प्रश्न क्रमांक आठ, विजय खंडुजा यांची कोणत्या देशाच्या भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे कॅमरून. विजय खंडुजा जे आहेत त्यांची कॅमरून या देशाचे भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक नऊ, डी आर डी ओने हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या डॅश डॅश या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. उत्तर आहे रुद्रम टू. आपण पाठीमागे प्रश्न पाहिला होता याच्या अगोदरच. डी आर डी ओने ओडिसाच्या किनाऱ्याजवळ जे S U thirty M K one विमान आहे तर या विमानामधून रुद्रम टू या हवेतून जमिनीवरती मारा करणाऱ्या भारतीय बनावटीच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. डी आर डी ओचे चेअरमन आहेत सध्या डॉक्टर समीर व्ही कामत आणि डी आर डी ओचं मुख्यालय बघा नवी दिल्ली या ठिकाणी. डी आर डी ओची स्थापना कधी करण्यात आली होती? एकोणीसशे अठ्ठावन्न साली. प्रश्न क्रमांक दहा, इंडिया फर्स्ट लाईफ इन्शुरन्सचे एम डी आणि सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे Rishabh Gandhi. India first life इन्शुरन्सचे M D म्हणजेच मॅनेजिंग डायरेक्टर आणि चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऋषभ गांधी यांची. प्रश्न क्रमांक अकरा, नवी दिल्ली येथे समर फिएस्टा दोन हजार चोवीसचे उद्घाटन डॅश डॅश यांनी केले. उत्तर आहे संजय कुमार. शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाचे सचिव आहेत संजय कुमार आणि यांनीच राष्ट्रीय बाल भवन नवी दिल्ली या ठिकाणी या महिनाभर चालणाऱ्या उन्हाळी पर्व दोन हजार चोवीस म्हणजे त्याला काय म्हटलं जातं समर फिएस्टा दोन हजार चोवीस, तर याचं उद्घाटन केलेलं आहे. हे जे आहेत समर फिएस्टा दोन हजार चोवीस तर हे एकोणतीस मे ते अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसपर्यंत चालणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, भारतातील पहिली शहरी रोपवे ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत डॅश डॅश या शहरात तयार होणार आहे. उत्तर आहे वाराणसी. आपल्या भारतातील पहिली शहरी रोपवे जी आहे तर ती ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाराणसी या शहरामध्ये तयार होणार आहे. आणि ही जी तयार होणार आहे ती पर्वतमाला परियोजना अंतर्गत तयार होणार आहे बघा. आणि यासाठी आपल्या देशाने स्वित्झर्लंड या देशासोबत करार देखील केलेला आहे. या दोन गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या आहेत या रोपवेबद्दल. आपल्या भारतातील पहिला शहरी रोपवे कोणत्या ठिकाणी निर्माण होणार आहे? वाराणसी या शहरामध्ये. आणि हा जो रोपवे तयार होणार आहे तर तो पर्वतमाला परियोजना अंतर्गत तयार होणार आहे आणि यासाठी आपल्या देशाने स्वित्झर्लंड या देशासोबत करार केलेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, स्टाफ सिलेक्शन कमिशनचे नवीन अध्यक्ष डॅश डॅश हे असणार आहेत. याचं उत्तर आहे राकेश रंजन. एस एस सी म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन जे आहे त्याचे नवीन अध्यक्ष कोण बनणार आहेत? राकेश रंजन.
प्रश्न क्रमांक चौदा. डॅश डॅश या राज्याने एका वर्षासाठी तंबाखू, गुटखा, पान मसाला यावर बंदी घातली आहे. उत्तर आहे तेलंगणा. तेलंगणा या राज्याने नुकतंच एका वर्षासाठी तंबाखू, गुटखा, पान मसाला यावरती बंदी घातलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा. आंतरराष्ट्रीय एव्हरेस्ट डे दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. उत्तर आहे एकोणतीस मे. एकोणतीस मे हा दिवस आपण दरवर्षी आंतरराष्ट्रीय एव्हरेस्ट डे म्हणून साजरा करतो. प्रश्न क्रमांक सोळा. थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र सलग दुसऱ्या वर्षी डॅश डॅशव्या क्रमांकावर आले आहे. उत्तर आहे पहिल्या. थेट परकीय गुंतवणुकीमध्ये आपलं महाराष्ट्र राज्य सलग दुसऱ्या वर्षी देशात पहिल्या क्रमांकावरती आलेलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये जर बघितलं तर थेट परकीय गुंतवणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती राज्य आहे कर्नाटक. कर्नाटक राज्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे गुजरात आणि चौथ्या क्रमांकावरती आहे दिल्ली. प्रश्न क्रमांक सतरा. दोन हजार चोवीस सव्वीससाठी कोलंबो प्रक्रियेचे अध्यक्षपद डॅश डॅश या देशाने स्वीकारले आहे. उत्तर आहे भारत. आपल्या भारतानं दोन हजार चोवीस सव्वीससाठी कोलंबो प्रक्रियेचं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. या कोलंबो प्रक्रियेची स्थापना करण्यात आली होती दोन हजार तीन साली आणि तेव्हापासून पहिल्यांदाच आपल्या देशाने या कोलंबो प्रक्रियेचं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. प्रश्न क्रमांक अठरा. डॅश डॅश येथील अग्निकुल कॉस्मॉसने जगातील पहिले थ्री डी प्रिंट केलेले रॉकेट इंजिन लॉन्च केले आहे. उत्तर आहे चेन्नई. चेन्नई या ठिकाणचं स्टार्टअप जे आहे अग्निकुल कॉस्मॉस, तर यांनी जगातील पहिले थ्री डी प्रिंट केलेले रॉकेट इंजिन लॉन्च केलेलं आहे आणि लॉन्च केलेल्या रॉकेटचं नाव आहे अग्निबाण, तर थ्री डी प्रिंटेड इंजिनचं नाव आहे अग्निलेट. आणि याबरोबरच अंतराळामध्ये रॉकेट लॉन्च करणारी दुसरी खाजगी भारतीय कंपनी भरलेली आहे ही अग्निकुल कॉस्मॉस. लक्षात असू द्या, अंतराळामध्ये रॉकेट लॉन्च करणारी आपल्या भारताची दुसरी खाजगी कंपनी कोणती बनलेली आहे? अग्निकुल कॉस्मॉस. मग तुमच्या मनामध्ये आता प्रश्न आलेला असेल, अंतराळामध्ये रॉकेट लॉन्च करणारी आपल्या भारताची पहिली खाजगी कंपनी कोणती बनलेली होती? तर ती दोन हजार बावीसमध्ये बनलेली होती बघा, लक्षात आलं का तुमच्या? तर तिचं नाव होतं स्कायरूट एअरस्पेस. या कंपनीने दोन हजार बावीसमध्ये विक्रम एस नावाचं पहिलं खाजगी यान अंतराळामध्ये सोडलेलं होतं आणि त्यानंतर आता या अग्निकुल कॉस्मॉसने हे खाजगी यान अंतराळामध्ये सोडलेलं आहे. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक एकोणीस. डॅश डॅश राज्याने शालेय अभ्यासक्रमात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा समावेश केला आहे. याचं उत्तर आहे केरळ. नुकतंच केरळ राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच काय तर ए आयचा समावेश केलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस. मेक्सिकोच्या पहिल्या महिला अध्यक्ष डॅश डॅश या बनल्या आहेत. उत्तर आहे क्लॉडिया सेनबॉम.
मेक्सिको या देशाच्या दोनशे वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एक महिला राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. त्यांचं नाव काय आहे? क्लॉडिया सेनबॉम. प्रश्न क्रमांक एकवीस, जागतिक दुग्ध दिन डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. उत्तर आहे एक जून. एक जून हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक दुग्ध दिन साजरा केला जातो. आणि आपल्या भारतामध्ये सव्वीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे तर हा दिवस राष्ट्रीय दूध दिन म्हणून साजरा केला जातो. बघा, या दोन गोष्टीमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही आहे, थोडं लक्षात ठेवायचं आहे. आपल्या देशामध्ये जर म्हटलं तर सव्वीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे तर हा आपण राष्ट्रीय दूध दिन म्हणून साजरा करतो. आणि संपूर्ण जगभराचा जर विचार केला तर एक जून हा दिवस जागतिक दुग्ध दिन म्हणून साजरा केला जातो. याचबरोबर एक जून हा दिवस जागतिक पालक दिन म्हणून देखील साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बावीस, दरवर्षी डॅश डॅश हा जागतिक सायकल दिन म्हणून साजरा केला जातो. उत्तर आहे तीन जून. तीन जून हा दिवस जगभरामध्ये दरवर्षी जागतिक सायकल दिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक सायकल दिन साजरा केलेला आहे तर त्या दिवसाची थीम होती सायकल चालवण्याद्वारे चांगले आरोग्य, निष्पक्षता आणि टिकाऊपणाला प्रोत्साहन देणे. जगात चीननंतर सर्वाधिक सायकल विक्री जी आहे तर ती आपल्या भारत देशामध्ये केली जाते. म्हणजे जगामध्ये सर्वाधिक सायकलची विक्री कोणत्या देशामध्ये केली जाते तर चीन या देशामध्ये. आणि चीननंतर जगामध्ये सायक सर्वाधिक सायकलची विक्री जी आहे तर ती आपल्या भारत या देशामध्ये केली जाते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये अगदी स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.